नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Bharat Rathod आणि स्वागत करतो तुमच्या सर्वांच्या माझ्या या Bharat Rathod यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बाजरी या बाजरीच्या शेतात आलेलो आहे. इथं बाजरी लावलेली आहे. बाजरी ही विकास कंपनीची आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या बाजरीमध्ये आता तण झालेला आहे. तर या तण नियंत्रणासाठी खूप सारे शेतकरी खुरपणी करतात. काही शेतकरी कोळप्याच्या सहाय्याने कोळपणी करून हे तण काढत असतात. तर काही शेतकऱ्यांकडे ह्या सुविधा उपलब्ध नसल्यामुळे ते तणनाशकाचा अवलंब करतात. तर मित्रांनो, या तिन्ही पद्धती ज्या आहेत ते चांगल्या आहेत, पण जी तण मजुरांच्या सहाय्याने काढतो याला खर्चिक पद्धत आहे. कोळप्याची पद्धत सोपी आहे आणि तणनाशकाची पद्धत आहे ही आपली थोडी पैसे जातात, पण मजुरांएवढी खर्चिक नाही. पण याच्यामध्ये सर्व तणांचा नायनाट होतो आणि पुढेही तणांना उगवण्यासाठी ते जे पुढे ते तण लवकर उगवत नाही. तर आपण बघूया की किती इंचापर्यंत तण असल्यावर आपण तणनाशक मारू शकतो आणि बाजरीची हाईट किती असली पाहिजे हे आपण पाहूया आणि कोणतं तणनाशक मारायचं हे सुद्धा आपण पाहूया. तर मी शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात की आता ही बाजरीची जी हाईट आहे ही आहे 4 इंचापर्यंत आहे मित्रांनो. 4 इंच या बाजरीची हाईट आहे आणि या तणांची जी हाईट आहे मित्रांनो ही 1 इंच 2 इंच एवढी आहे. तर ह्याच अवस्थेत असताना जर आपण तणनाशक फवारले, तुम्ही पाहू शकतात की तण लहान आहे, बाजरी थोडी मोठी आहे. तणनाशक फवारले तर लवकर आपल्या शेतामध्ये तणांवर कंट्रोल करता येते आणि पिकांना वाढण्यासाठी मदत होते. मित्रांनो, तणनाशक फवारताना एक काळजी घ्यायची असते आपल्याला की तणनाशक फवारण्याच्या पहिले आपण पिकाला पाणी दिलं पाहिजे. ती सरी असो, नळीने असो, कोणत्याही स्वरूपात असो, सर्वात पहिले पाणी देऊन आणि जे बाजरी आहे याच्यामध्ये आपण ॲट्राजेन नावाचं तणनाशक फवारू शकतो. त्याचं प्रमाण 100 घेऊ शकता तुम्ही, 100 ग्रॅम किंवा 50 ग्रॅम, जसं कृषी केंद्रांचा सल्ला घेऊन आपण फवारू शकतो. या अट्राजेनमुळे जे गवत असते ते मरत नाही मित्रांनो, पण बाकीचे जे चोवड्या पानाचे सर्व प्रकारचे गवत आहे, चोवड्या पानाचे जे सर्व प्रकारचे तण आहे ते मरतात. लगेच त्यांचा आपल्याला परिणाम दिसतो की सुकून ते गळून जातात. पण त्याच्यामध्ये आपल्याला पाणी देणे आवश्यक असते आणि पाणी दिल्यानंतर आपण तणनाशक मारावे. आता हे अट्रॅजन जे आहे हे मित्रांनो तुम्ही बाजरी असेल, मका असेल किंवा ज्वारी असेल त्यामध्ये तुम्ही ॲट्राजेन हे फवारू शकतात. याच्यामुळे या तणनाशकामुळे या पिकांवर कोणत्याही प्रकारचा असर आपल्याला डिफेक्ट पाहायला मिळत नाही किंवा त्यांची वाढ खुंटली असं कोणत्याही प्रकारचं आपल्याला दिसून येत नाही मित्रांनो.
तणनाशक मारल्यानंतर आपण पाणी दिल्यानंतर तणनाशक मारा आणि तणनाशक मारून झाल्यानंतर 4-5 दिवसांनी आपण युरिया याचा डोस आपण सोडू शकता मित्रांनो पिकांना, कारण की ते थोडे आणखीन पकड घेईल, पिकांना मटेरियल भेटून ते लगेच उचल करतील आणि त्यांची वाढ होईल आणि तण खाली खाली दाबले जातील. तर अशा प्रकारे आपण पिकांमध्ये, बाजरी पिकांमध्ये किंवा ज्वारी पिकांमध्ये तणनाशकाचा वापर करू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बाजरी, ज्वारी, मका या पिकांमध्ये ॲट्राझिन या तणनाशकाचा वापर करू शकतो आणि आपल्या तणांचा कंट्रोल करू शकतो. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मित्रांनो आपल्या Bharat Rathod या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवश्यक त्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा मित्रांनो, शेअर करा. धन्यवाद.